श्रीवर्धन तालुक्यातील शिवसेनेचे माजी तालुका प्रमुख प्रतोष कोलतरकर यांचा वयाच्या पंचावन्नव्या वर्षी हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन झाल्याची दुःखद घटना आज घडली आहे. सलग नऊ वर्ष शिवसेना तालुका प्रमुख म्हणून शिवसेनेची धुरा सांभाळणारे माजी तालुका प्रमुख व बागमांडला ग्रामपंचायतीचे सरपंच प्रतोष कोलतरकर यांचं हृदयविकाराच्या झटक्याने दुःखद निधन झालं आहे. प्रतोष कोलतरकर यांच्या निधनामुळे श्रीवर्धन तालुका शिवसेना संघटनेला मोठी पोकळी निर्माण झाली असल्याचं बोललं जात आहे. निर्भीड बाळासाहेबांचे कट्टर शिवसैनिक म्हणून त्यांची ओळख होती. शिवसेना पक्षप्रतोद आमदार भरतशेठ गोगावले यांचे निकटवर्तीय व विश्व व विश्वासू कार्यकर्ते असल्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बंडानंतर शिंदे गटाच्या तालुका प्रमुख पदाची धुरा देखील प्रतोष कोलतरकर यांच्यावरच सोपवण्यात आली होती. राजकारणातील कल्पक नेतृत्व असलेला राजकारणातील अवलिया आज हरपला. प्रतोष कोलतरकर यांच्या जाण्याने तालुक्यात हळहळ व्यक्त केली जात आहे. शिवसेनेचा ढाण्या वाघ हरपला असल्याची प्रतिक्रिया शिव.